हाताचे पर ताई परिचय.
नमस्कार, मी अ, वडगाव कांदळी अ, माजी सरपंच माधुरी सचिन निलख. आज या ठिकाणी अ, जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका या ठिकाणी अ, रिंगण चालू आहे. सचिव राम रेपाळे व अ, आपल्या तालुक्याचे आमदार अ, शरददादा सोनवणे अ, यांनी आमच्यावर जो विश्वास दाखवला, त्यांनी आमच्या त्या त्या विश्वासातून आम्ही या ठिकाणी समाजाचं काहीतरी अ, लेणं लागतंय, समाजासाठी आम्हाला काहीतरी करावंसं वाटतंय, त्या त्या त्यामुळे त्यांनी अ, आमच्यावर विश्वास दाखवला. त्याच विश्वासाचा नक्की आम्ही या ठिकाणी अ, म, सार्थ करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर अ, गावात या ठिकाणी मी अ, याआधी पण अ, वडगाव कांदळीचं पा पाच वर्ष सरपंचपद भूषवलेलं आहे. त्या सरपंचपद भ- भूषवताना ग्रामस्थांच्या अडचणी असतील, काही अ, अ, त्यांचे अ, आरोग्यासंबंधी असतील, रस्त्यासंबंधी असतील, त्यांच्या काही अडचणी असतील, त्याही मी त्यावेळेस अ, बरोबरी सोडवण्याचा आम्ही प्रयत्न केला. तर या त्याचबरोबर आता या ठिकाणी आम्हाला जिल्हा परिषदेतून दादांनी संधी दिली. त्या संधीचं अ, प- पंचायत समिती आणि अ, जिल्हा परिषदेची या ठिकाणी आम्हाला संधी दिली. तर माऊलीदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी जिल्हा परिषदेला जयश्रीताई अ, म- माऊली खंडागळे आणि अ, मी प पंचायत समितीला माधुरी सचिन निलख या ठिकाणी अ, नेतृत्व करीत आहोत. नक्कीच आम्ही जनतेची सेवा करू, त्यांच्या अडीअडचणीला आम्ही नक्कीच अ, स- सोडवण्याचा प्रयत्न करू. अ, आमचं अ, धनुष्यबाण या ठिकाणी अ, चिन्ह आहे, तर या चिन्हाला आपण नक्की बहुमताने निवडून द्या, हीच ग्रामस्थांना विनंती आहे. नमस्कार.